बाबा की
जय. तर हॅलो गाईज, तर आज मार्गशीर्ष महिन्यातला लास्ट गुरुवार आहे. तर आईनं थोडं सामान आणायला लावलेलं आहे. आज काहीतरी स्पेशल बनवणार आहे. पनीर वाटतं, पनीर बोलली आणायला, पनीर बासुंदी. आज खूप काही स्पेशल असणार आहे आमच्यासाठी. त्या अगोदर तुम्हाला सांगतो की आपला इंडियातला ओंकार नावाचा खेळाडू हा हैदराबाद टीममध्ये सिलेक्ट झालेला आहे. खरंच त्यानं करून दाखवलं आपल्या आईबाबासाठी. त्यांच्या आईबापासाठी खूप गर्वाची गोष्ट, खूप गर्वाची गोष्ट आहे. आपला मुलगा हैदराबाद टीममध्ये सिलेक्ट झालेला आहे. तो माझ्या इंस्टाग्रामच्या रीलमध्ये तेच व्हायरल होत होता जास्त करून. आता मागं बघू शकताय की सगळे हसतायत, माझ्यावर बघून हसतायत, बघा मागं बघून हसतायत. तर मी बोलत राहणार आहे. तर बघितलं तुम्ही हसत होते. लोकांचं काय आहे, लोक हसत राहतील, आपण त्याला इग्नोर करून आपण पुढं जायचं आहे बस, बाकी काही नाही. तर आता आपण बस स्टॉपला आलेलो आहे. तर तुम्ही मागे एक लेडी बघितली असेल, ती पण बघत होती व्हिडिओमध्ये. तर गाईज, मी श्रीखंड आणि पनीर घेतलेलं आहे. तर जाऊया घरी, मम्मीनं पूजा कशी केली ते तुम्हाला दाखवतो.
स्त्री असे. दासी वृद्धेसाठी अंतपुरात गेली. ऐश्वर्यात धुंद होऊन राजवैभवात रंगणाऱ्या त्या राणीला आपल्या समृद्धीचा
तुम्ही हो बंधू तुम्ही हो, तुम्ही सर्व माझे देव. हरे नामाचा करते मी हेवा तुझ्या प्रकृतीत वावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि. अशिकं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
झाले वाले.
साई बाबा की
जय. तर गायज, तुम्ही बघू शकता कसं सजवलेलं आहे तिने.
बस की.
तर गायज, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. Bye bye.
या म्हणलं मला पण स्वयंपाक स्वयंपाक झाला का?
काय अजून कायच करायला झालेलं नाही.
एकदम ते आता उपवास तर सुटणारच आहे, म्हणजे सुटला समजा आता.
आमच्यात खात्यात बाया.
हा, खात्यात आमच्यात, हा.
कारण हे लक्ष्मीचा आहे ना, मग तो उपास काय ते हे नाही.
गाडी पण गाववालीच आहे. पाया नका पडू बाई.
बाया पडायचं असते आज.